आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असलेले, जसं माझ्या वासुंदे गावामध्ये दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे, तसंच भोंद्रे गावात देखील दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. आणि अतिशय जागृत असलेल्या या पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी सभामंडपाच्या एका छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले अमोलजी साळवे असतील, किसनराव धुमाळ असतील, बबनराव आमचे मार्गदर्शक शेळके साहेब असतील, आत्ता इथं बाबूरावांनी बऱ्याच मागण्या केल्यात, ते गुरुजी असतील, गावचे प्रथम नागरिक आणि आमचे सहकारी अभिजितजी जावरे, ज्यांनी सभामंडपासाठी सातत्यानं पाठपुरावा केला ते इंद्रभान जावरे असतील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले निखिल दाते जे आज ते काम करणार आहेत, त्याचबरोबर प्रसाद झावरे या ठिकाणी आले, अनेक मान्यवर खरं तर गावातील सगळे उपस्थित आहेत, पत्रकार बांधव आहेत, आमचा साईनाथ आहे, योगेश असतील, शालूबाई झावरे असतील, प्रकाशजी झावरे, आमचे दुसरे सहकारी ज्यांनी महानगर बँकेमध्ये काम केलं ते शांतारामजी झावरे, दादांचे वसंतराव दादांचे जुने सहकारी राजू राजू पाटील किंवा राजेंद्र झावरे म्हणू, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्वच मी मध्ये ज्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमाला आलतो ते दिलीपराव असतील, ग्रामसेवक विशाल असेल आणि अनेक राजेंद्र पवार असतील, सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी होणं जरी शक्य नसलं तरी बबनरावजी झावरे असतील, मी सगळ्यांचा नामोल्लेख झाला असं मी समजतो. आणि आज भोंद्रे गावामध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे, काही कार्यक्रमाचं स्वरूप फार मोठं आहे असंही नाही, परंतु मी तुमच्या सगळ्यांना एकच सांगतो की गेल्या चौदा वर्षापासून मी ग्रामपंचायतचा सुद्धा सदस्य नाही आणि असा एकही दिवस नाही गेला की मी नारळ नाही फोडला आणि काम नाही केलं तालुक्यामध्ये. रोज कुठं ना कुठं काही ना काही काम करत असतो. जसं तुमच्या गावाला एक परंपरा होती, तुमच्या गावामध्ये सुद्धा विधानसभेचे सदस्य माननीय झावरे साहेबांच्या रूपाने होते, तसंच माझेही वडील त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी देखील काम केलं. मला दादांनी फक्त एवढंच सांगितलं की या तालुक्याने आपल्याला फार काही दिलंय, या तालुक्याने माझ्या पंजोबांपासून तर आजपर्यंत, मग ती जिल्हा परिषद असू द्या, मग ती सभापतीपद दादांचं तेरा वर्षाचं असू द्या, किंवा मी उपाध्यक्ष असू द्या, माझ्या मातोश्री जिल्हा परिषद सदस्य असू द्या, या सगळ्या लोकांच्या प्रेमामुळं आज आपल्याला काय मिळालंय किंवा उद्या भविष्यामध्ये माझ्यासमोर काय वाढलंय हे मला माहीत नाही, परंतु भगवद्गीतेतल्या एका संदेशाप्रमाणे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, फक्त कर्म करत राहणं हे आपलं काम आहे आणि निष्कामपणे कर्म केलं की परमेश्वर आपोआप देतो या मताचा मी आहे. म्हणून आज या तालुक्यामध्ये जितकी काही पोकळी भरून काढता येईल ती विकास कामांची पोकळी भरून काढण्याचं काम आम्ही सातत्यानं तालुक्याच्या या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत अगदी वाड्या वस्त्या, छोटी छोटी गावं, आदिवासी पाडे, ठाकर वस्ती, धनगर वस्ती किंवा या तालुक्यामध्ये खूप अठरा पगड जाती आपल्याकडे आहेत आणि राज्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या अत्यंत मोठा तालुका म्हणजे मला वाटतं कदाचित राज्यामध्ये विस्ताराने सगळ्यात मोठा तालुका पारनेर तालुका असू शकतो. एक टोक इकडं राहुरी, एक टोक तिकडं श्रीगोंदा, इकडं आंबेगाव, तिकडे अकोला, संगमनेर, नगर तालुका, अशी खूप लांब लांबच्या बाउंड्री आपल्या तालुक्यात आहेत आणि त्यामुळे निश्चितच लोकांच्या अपेक्षा सगळ्या पूर्ण करणं हे खूप अवघड असतं. आज जरी सभामंडपाचं आपण भूमिपूजन केलं तरी विकास कामं ही ना दाढी असते ना आपली, दाढी दाढीसारखी असतात, आज जरी केली तर ती उद्या वाढते पुन्हा, अशी सगळी परिस्थिती विकास कामांची असते. त्याच्यात समाधान नावाची गोष्ट फार काही सगळ्यांची होईल अशातला काही भाग नाही, परंतु आपल्याला जेवढी शक्ती परमेश्वराने दिली ती वापरण्याची एक निश्चितपणे मला एक उर्मी निश्चितपणे या तालुक्याच्या विषयी आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितलं की आम्हाला एक सभामंडप पाहिजे, हे क्षेत्र त्या मानाने खूप मोठं आहे, याच्यामध्ये आठ लाखात ते होणार नाही हे मलाही कळतं आहे, परंतु आता म्हणजे तुम्ही बाळकृष्ण झावरे सरांनी आम्हाला सांगितलं की पाटील तुम्ही कर्णासारखं आहेत, पण आता सर काय झालं की मी माझे कवच कुंडल सगळे देऊन टाकले दुसऱ्याला आणि ही
कवच कुंडल व्याकरणाने तरी हरण नाही घातलं.
हे कलियुग आहे, कलियुगामध्ये काय कुणी काल केलेले उपकार उद्या सकाळी माणसं विसरतात, ही एक शोकांतिका आहे. म्हणजे आज आपण एखाद्याला खूप मदत केली, आमच्या कुटुंबाने किती लोकांना झेडपी सदस्य केलं, किती लोकांना चेअरमन केलं, किती लोकांना मार्केट कमिटी दिली, जिल्हा बँक दिली, सगळे सहज सहज सोडून गेले. काल परवा आमदारकी दिली एकाला. पण आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या मी प्रारब्धावर सोडून देतो की शेवटी ज्यांनी त्यांनी स्वतः कसं वागायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण एक गोष्ट तुमच्या सगळ्यांना मी खात्रीशीर सांगतो की आता तुम्ही यादी बरीच मोठी वाचून दाखवली, त्यात पहिलाच महत्त्वाचा विषय सांगतो की या ठिकाणी जो सभामंडप आहे ते आठ लाख पुरणार नाही मला माहिती आहे. ते ज्यावेळेस हे संपतील त्यावेळेस तोपर्यंत आपण पुढचेही आठ ते दहा लाख रुपये मंजूर त्या ठिकाणी करू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची.
अडचण नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळेजण मागण्या करत असताना रस्त्याच्या केल्या, सगळ्या केल्या, पण मला एक विचारायचं की तुमच्याकडं पाझर तलाव नाही का गावात? मग त्याचं तुम्ही कधी मागणी नाही केली की त्याचा गाळ काढला पाहिजे, त्याची काढले, पेपर टाकून झालं, नवीन बंधाऱ्याची काही मागणी नाही?
ते सगळं काढलं, ते सगळं झाले. नाही नाही, काय नाही, काय नाही
गोदावरी
हा तो तो बॅन जो आहे गोदावरी खोऱ्याचा, तो कदाचित
आम्हाला आम्हाला आहे ना महा महादेवाचा सभा मंडप पाहिजे.
गोदावरी खोऱ्याचा जो बॅन आहे तो कदाचित शासन तो जो लवाद दाखल केलाय त्याच्यावर शासन सुद्धा त्यांच्या विरोधात आपण गेलोय. कदाचित काही काळामध्ये, काही दिवसांमध्ये तो बॅन उठण्याची शक्यता अतिशय नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट आहे. त्याच्यानंतर गावामध्ये माझं मत स्वतःच असं आहे की ज्या गावांमध्ये एखादा रस्ता कमी असला तरी चालेल, परंतु पाण्याची सोय ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून त्यावेळेस तुम्ही एखादा कोटीचा जरी बंधारा मागितला तर तो भोंद्रे गावासाठी द्यायचं मी या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर तुमच्या ज्या रस्त्यांच्या मागण्या आहेत, आता बबनराव तुम्ही सांगितलं, परंतु मी खोटं आश्वासन माझ्या आयुष्यामध्ये कधीच दिलेलं नाही. तुम्ही जे जे काही याच्यामध्ये सांगितले त्याच्यामध्ये टाकळशेत ते पट्टी चौथखिळा हा दोन किलोमीटरचा रस्ता आहे, त्यातला एक किलोमीटरचा रस्ता पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही कोणता केला आहे अभिजित? हाच केलाय का रस्ता?
त्याच्यात पहिले एक एक किलोमीटर केलेलं आहे, अजून
अर्धा अर्धा किलोमीटर बाकी
मग एक अर्धा तो जो अर्धा राहिला तो खडीकरणाचा मी त्याची जबाबदारी स्वतः घेतो.
राहिलं आहे, दीड दीड झालेला आहे.
त्याचबरोबर तुम्ही जो दशक्रिया विधी घाट आणि परिसर सुशोभीकरण करणे, त्याच्यासाठी सुद्धा जनसुविधा अंतर्गत आपल्याला जितका निधी लागेल, म्हणजे साधारण दहा पंधरा लाख रुपये निधी कमीत कमी लागेल त्यासाठी, तो देखील मी तुम्हाला निश्चितपणे देईन. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आपण मनामध्ये बाळगू नका. त्याचबरोबर हा बिघेमळा काय टाकळी रस्ता ते बिघेमळा गट नंबर सहित टाकले तुम्ही त्याच्यामध्ये, तर तो रस्ता खडीकरण करणे, त्याचं देखील मी एकच सांगतो की तुमच्या गावातली जेवढी खडीकरणं राहिलीत ती सगळी खडीकरणं, कारण काय आलं त्या रोजगार हमी मंत्री भरत गोगावलेजी आहेत आणि त्याच याच्यात त्या कळपामध्ये मी आता घुसलेलो आहे. त्यामुळे मी एकदा कळपात घुसल्यावर मग मी अवघड माणूस आहे, मग ते काय सोडणार नाही. मी त्यांना परवाच त्यांच्याकडनं एक वीस पंचवीस रस्ते मंजूर करून घेतले आणि तुमच्या गावात जितके काही रस्ते तुम्ही मला सुचवलेत सगळेच्या सगळे रस्ते करून घ्यायची जबाबदारी माझी असेल, त्याच्यात कुठलीही शंका मनात बाळगू नका. परत परत तुमच्याकडे येणं माझं होणार आहे. त्याच्यामुळं हा काही राजकीय व्यासपीठ नाही की वसंतराव दादा, नंदकुमार झावरे साहेब अनेक वर्ष एकमेकाच्या विरोधात जरी असले तरी शेवटी एक तत्व त्यांनी दोघांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पाळलं असेल की शेवटी ठीक आहे, तुमच्या प्रत्येक गावाला एक अभिमान असतो की माझ्या गावचा लोकप्रतिनिधी आहे जो तालुक्याचं नेतृत्व करतो, ही अभिमान असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि राजकारणामध्ये कुणी कोणाचा फार दीर्घकाळ शत्रू आणि मित्र कधीच असू शकत नाही. प्रत्येकाच्या एक एक विचाराच्या तत्वाच्या एक सीमा ठरलेल्या असतात. त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो की अभिजितने आता उल्लेख केला की पाटील मी तुम्हाला कसं मागू, मी तुम्हाला कधी मतदान नाही केलं. अभिजित, अरे ज्यांना मी आमदार खासदार केले त्यांनीच माझी जाणीव नाही ठेवली तर तुझ्याशी काय विचार करू मी? एवढा छोटा विचार मी करत नाही कधी. तुम्हाला जे बुद्धी परमेश्वर देईल ते तसं तुम्ही करा, पण याच्या पुढच्या काळामध्ये जो माणूस तुमच्या गावासाठी काम करतो, जो माणूस तुमच्या गावासाठी विकास करतो, त्याचा पक्ष बघू नका, त्याचं काहीच बघू नका, व्यक्ती बघून त्या माणसाच्या पाठीमागे तुम्ही उभा राहा, हे सगळ्यात महत्त्वाचं. याच्यात पर्याय नाही काय. कारण शेवटी काय की कुठलाही पक्ष, आता एवढे पक्ष झालेत, पक्षाला काही सीमा राहिली का? रोज सकाळी उठलं का एक नवीन पक्ष. त्याच्यामुळं त्याच्याही पेक्षा त्या पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यासाठी तो काय काय आणू शकतो या विचाराने आपण जास्तीत जास्त प्रेरित होऊन करावं. मी मागे एक नदीजोड प्रकल्प केला जो राज्यामध्ये गाजला, तुम्हाला सगळ्यांना कदाचित माहिती असेल. तर असे काही नवीन नवीन उपक्रम करणं आणि त्यासाठी शासन दरबारी वजन खर्च करणं ही माझ्या मनामध्ये असलेली एक उर्मी आहे आणि ती मी सातत्यानं प्रत्येक छोट्या छोट्या गावांमध्ये पोहोचवायचा प्रयत्न करतो. भोंद्रे गावामध्ये देखील मी तुम्हाला या पुढच्या काळात परत एकदा अत्यंत जबाबदारीने सांगतो की तुम्ही जेवढी काही इथं रस्त्यांची कामं मला दिलीत ही सगळीच्या सगळी आपण त्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून मार्गी लावू, एकही रस्ता ला राहणार नाही. आणि तुमचा जो विषय होता की महादेव मंदिरांचा, आता शेवटी देवाधिदेव महादेव आहेत ते, त्याच्यामुळे त्यांचा देखील सभा मंडप आता आधी हा आठ लाखाचा पुढचा द्यायचा का तो आधी करायचा ते तुम्ही ठरवा, परंतु मी एक निधी तुम्हाला लवकरात लवकर परत देतो, तो तुम्ही सगळ्यांनी ग्रामस्थांनी मिळून ठरवा की तो इथं आधीच डबल करायचा की आधी तिकडे घ्यायचा. मी तुम्हाला एक दहा एक लाख रुपये अजून द्यायची व्यवस्था करतो, पण ती तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवा कसं करायचं. परंतु येत्या एक दोन वर्षामध्ये तुमच्या गावातलं तुम्ही जे दिलेत त्यातलं एकही काम, आता अभिजितनी सांगितलं की काही कामं आम्ही मार्गी लावलेत, मार्गी लावले त्याच्याबद्दल धन्यवाद. जेवढी राहिलीत ती माझ्या डोक्यावर सोडून द्या, तो भार मी निश्चितपणे वाहील, एवढंच या ठिकाणी तुमच्या सगळ्यांना सांगतो. आणि महिला भगिनी खरं तर इतक्या वेळ कार्यक्रमाला बसत नाही, त्यांना स्वयंपाक करायचा असतो, घरी जायचं असतं, आपण जाऊन ताटावर बसणार आहे सगळेजण, तरी त्या बसल्यात, त्यांना देखील मी मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि थोडंसं तुमच्या गावाच्या बाबतीमध्ये मला असं जाणवतं की सगळ्या गावातल्या, अगदी काकणेवाडी असू द्या किंवा कानूर असू द्या किंवा तिकोल असू द्या, हे सगळ्या गावातली लोक ही काही ना काही काम घेऊन दर शनिवारी माझ्याकडे मी वासुंद्याला असतो किंवा टाकळीला असतो. भोंद्र्यातला मला माणूस आलेला आठवतच नाही का पाटील आम्हाला कडबा कुट्टी पाहिजे किंवा पाटील आम्हाला नांगर फाळ पाहिजे, पाटील आम्हाला अजून काहीतरी पाहिजे, असं कधी कुणी मागायला चालेल नाही. तर मा हा नाही नाही असू द्या, बॅनर बिनर काय नसतं, माणूस महत्वाचा, बॅनर कसला आला कुठं काय विषय आहे.
नाही, बॅनर बॅनर वेगळा होता ना, बॅनर वेगळा होता.
हे पक्षविक्ष ना तुम्ही गावात ग्रामपंचायतला लढत बसा. मला माझं मला एकच सांगायचं आहे की आपण एक ज्या तुम्हाला जी काही पाहिजेत गोष्टी त्या जरूर सांगा. मी नाही म्हणत की मी काही परमेश्वर आहे, मी एका मिनिटात तुम्ही म्हटले अल्लाउद्दीनच्या जादूसारखं एक मिनिटात दिलं असंही काही नाही, परंतु जितकं शक्य आहे तेवढं देण्याचा प्रयत्न हा माझा अत्यंत प्रामाणिक असतो आणि तो मनापासून असतो. म्हणून तुम्ही जर काही असेल तर सतत सांगत चला, सतत मागत चला. पन्नास रुपये मागितले तर त्यातले पंचवीस रुपये नक्की मिळतील, पण काहीच नाही मागितलं तर मला कसं कळणार तुम्हाला नेमकं काय पाहिजे ते. म्हणून या सगळ्या भोंद्रेकरांना मी पुन्हा एकदा सांगतो की एक आपल्या सगळ्या या परिसराची एक परंपरा जपण्याचं काम स्वर्गीय वसंतराव दादांनी केलं, झावरे साहेबां म्हणजे नंदकुमार झावरे साहेबांनी देखील केलं. आता आपल्याला पुढील काळामध्ये आपल्या या भागाचं आणि एक निश्चितपणे की जवळचा माणूस हा कधी जवळचा असतो, हे तुम्हाला बबनराव मान्य आहे का ते मला सांगा.
आहे ना.
आणि शेवटी काय की या बोटाची रग याच बोटाला लागते, तिसऱ्या याला लागत नाही.
पहिल्यापासून.
ही तुम्ही आता फार जुना इतिहास सांगितला, माझ्या पंजोबांपासून सात गावांची सात गावांची पाटीलकी होती.
चावडीच होती साहेब त्यांची इथं.
कामाजी पाटील, केटी पाटील हे त्या काळातले एक वेगळं आणि त्या काळातलं वातावरण पण वेगळं होतं. मला आजही अभिमान वाटतो माझ्या गावचा की आजही आमच्या गावामध्ये जर कुठलं भांडण झालं तर ते पोलीस स्टेशनला जात नाही, ते आमच्या वाड्यावर येतात, तिथल्या तिथंच ते मिटवलं जातं. तिथं नाही मिटलं तर मग पुढचा प्रश्न, पण शक्यतो नव्याण्णव टक्के भांडणं हे तिथंच मिटतात. आणि म्हणून गावामध्ये एकोपा हा राहणं गरजेचं आहे. मतभेद हे प्रत्येक घरामध्ये असतात, असं कुठलं घर आहे का की त्या घरामध्ये मतभेदच नाही. त्याच्यामुळे गावामध्ये सुद्धा दोन पार्ट्या असणं साहजिक आहे, परंतु माझं मत इतकंच आहे, तुमची पार्टी कोणती ते मी विचारणार नाही, तुम्ही मला माझी पार्टी कोणती तेही विचारू नका. फक्त तुम्ही एकच बघा का पाटील इथं तुम्ही कमी पडलात मग माझा कान धरा, पण मी तिथं जर कमी नाही पडलो तर मग मात्र तुमची जबाबदारी निश्चितपणे वाढती. ती वाढलेली जबाबदारी तुम्ही स्वीकारताल असा मला विश्वास वाटतो. आणि पुन्हा एकदा मी हनुमंतरायांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या पुढील जे जे काही कामं आहेत ते लवकरात लवकर त्याला मंजुरी कशी मिळेल हा प्रयत्न माझा राहील. निखिल, तुम्ही इथं आहेत ठेकेदार, आपण ना नुसता नारळ फोडून उपयोग नाही, काम कधी सुरू करणार आहे ते इथं गावासमोर मला सांगा. गुरुवारी काय मुहूर्त आहे? गुरुवारी हा बरं ठीक आहे.
जत्राचा वार आहे हो.
गुरुवारी नाही शनिवारी कर, पण ते चालू कर मग ते. हा ते लगेच पूर्ण झालं पाहिजे. पुढचा निधी याच्या आत हा सभामंडप झाला पाहिजे. फक्त आता ते जे म्हणतात स्ट्रक्चर जो आर्च कमान त्यांना पाहिजे, तर ती मग कशी बसवता येईल ते त्याचा एकदा
स्टील स्टील डिझाईनला पाठवलंय ते.
हां हां ठीक आहे.
स्टील डिझाईनला पाठवलंय आता.
म्हणजे मग ते पुढच्या याला ती चाल सोडून ठेवा तशीच.
कार्यक्रम उरकला का आम्ही फायनल करून घेतो ते.
ठीक आहे ठीक आहे,
गोकुळाष्टमी सप्ताह बाहेर करता येईल आम्हाला.
करा. त्याच्यापेक्षा अजून देऊ आपण, चिंता करू नका. काय नाही, देणारा परमेश्वर आहे, मी माध्यम आहे फक्त, ते चिंता करू नका.
तिथं जरा थोडं लिमिटेशन.
परत एकदा तुमच्या सगळ्यांना मी मनापासून तुमचे आभार मानतो आणि भविष्यातील तुमच्या सगळ्या कामांच्या दृष्टीनं जितका काही प्रयत्न मला करता येईल तेवढा निश्चितपणे करतो. रामकृष्ण हरी.